सैनिकी विद्यालयात क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला भंडारा जिल्ह्यातील सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी साडेचार वाजता क्रांती दिन आणि आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सैनिकी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे तर प्रमुख अतिथी म्हणून पर्यवेक्षक चंद्रशेखर भोसारी जयंता लाडे विलास निंबारते सैनिकी निदेशक हरिचंद्र उसेंडी मार्कंड कागगते शिक्षक भारती संघटनेचे कार्यवाह विनोद किंदरले सहाय्यक शिक्षक नागेश चेटुले मुजबीर शेख सिद्धार्थ खोबरागडे प्रामुख्याने उपस्थित होते क्रांतीचे जनक राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि आदिवासींचे आराध्य दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली विद्यार्थ्यांनी गीतांचे सादरीकरण आणि भाषणाच्या माध्यमातून आदिवासी जीवनशैली आणि इतिहास याची उजळणी केली जगात पहिल्यांदा आदिवासी दिवस जिनेव्हा येथे नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मूल निवासी दिवस म्हणून मानला गेला भारतात जवळपास सातशे आदिवासी समूह उपसमूह आहेत प्रत्येकाची रीतिरिवाज जीवनशैली खानपान तसेच वेगळेपणा दाखविणारी संस्कृती यामुळे आदिवासी समुदायाची वेगळी ओळख आहे या समाजाचे जगी जगाच्या पाठीवरी योगदान आणि संस्कृती तसेच अधिकार यांना मान्यता देण्यासाठी जमातीप्रती जागरूकता वाढविण्यासाठी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो असे प्रतिपादन सहाव्या वर्गाच्या विद्यार्थी प्रथम भोयर याने प्रास्ताविकातून केले आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्या अधिकाराची जाणीव निर्माण करण्यासाठी त्यांची सांस्कृतिक धरोहर जतन करण्यासाठी आज जागतिक स्तरावर आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो तसेच क्रांतिदिनी हुतात्म्यांचे स्मरण करताना आदिवासी दैवत बिरसा मुंडा यांचे क्रांती लढ्यातील योगदान अतुलनीय आहे महात्मा गांधींनी उभारलेला लढा नऊ ऑगस्ट क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो असे प्रतिपादन अध्यक्षीय भाषणातून सुधीर कुकडे यांनी केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी प्रणव कढव तर आभार तेजस मेस्राम यांनी मानले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक प्रेमकुमार हलमारे दर्याव खंडारे यशपाल मेस्राम पुरुषोत्तम कांडगाय छगन बोपचे महेश मडावी सुनील बोरकर सुनील कडव संदीप बोरकर महेश औरासे खेमराज चेटुले सचिन तितरमारे विलास दिघोरे विलास राऊत निलेश वरखडे आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले